गडबडीमध्ये त्या ताडपत्री भगवान दादा भगवान दादा राऊत हे मराठी कलाकार हे पण आज आपल्याला भेटलेले आहे इथं आज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण आता सध्या नगदवाडी, तालुका कोपरगाव येतो ना?
कैलास सूरज राऊत यांच्या वस्ती.
हा, आणि काय नाव तुमचं? विकास राऊत. विकास राऊत यांनी हा कैलास राऊत यांनी आपल्याला फोन केलेला आहे.
कैलास राऊत करा, कैलास राऊत, कैलास राऊत
तर त्यांनी इथं भुसाचा हाकेला आहे. या इकडे पुढे.
पुढे.
हे भुसाचं हाकेल आहे, भुसाचं हाकायचं उच उचकायचं काम चालू आहे. तर याला ताडपत्री खाली शेतामध्ये इथं बघ, शेतामध्ये
हा
तर मित्रांनो घाई गडबडीमध्ये त्या ताडपत्रीमधून बघू शकतात लय स्पीड मध्ये आपण सापाला पण पकडलेलं आहे.
हा
खूप घ्या, सावलीमध्ये घेऊ तिथं
हा चालते.
एवढी खूप स्पीड मध्ये ते काय प्रेमा आपला भगवान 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 राऊत पण आहे.
भगवान भगवान राऊत आणि कैलास राऊत यांच्या वस्तीवर आहे.
इकडे सावलीमध्ये घेऊ. हे आपली गाडी लय भली मोठी, एकदम big size Indian rat snake. वैश अरे राहू दे, नाही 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 तुला लागलं तर हातात पण हातात नको नको स्टॉप कर ना दोन मिनिटं त्यांना.
अरे मागे आर काय आता
हे कायम यांच्या परिसरामध्ये इकडे का
जखमी असेल नाही
हा यांच्या परिसरात कायम साप निघाले तर आपल्याला फोन करतात थोडी.
जखमी होईल बघ, गोळी लागेल ती.
नाही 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 ते कागदामध्ये तापला असं ना घर सरलेला,
हा लागत
आपण त्याला काय वेळात पर्यावरणात सोडून देऊ. यांची पण आता भयभीत दूर झाली, बघू शकतात. कुठं कुठं होतो
बार
ह्यो पर्याय ना लय मोबाईल पाहता बरं का, ह्यो पर्याय लय मोबाईल पाहत.
मागवा मागवा
हा का मोबाईल पाहशील का?
धरून याला
हा अरे मोबाईल पाहशील का?
चालली ते आता बारा नाही
हलू नका तुम्ही.
ते वर धरा लहान है ना. इथंच मन रमला का
मित्रांनो पिशवीमध्ये आपण टाकलेली आहे. तर काही वेळामध्ये पर्यावरणाच्या दिशेने बघा बघा
काय किती वजन असेल तिचं? हल्ल्या धरा ना.
वजन किती असेल? चार पाच चार किलो वजन भरपूर. त्यांची पण भयभीत दूर झालेली आहे. विकास कैलास राऊत विकास नावाने सेव्ह नंबर.
राऊत
घाई गडबडीमध्येच आपण आलो,
तू सांगणार होतो.
रेस्क्यूसाठी आलो होतो.
फोन केला नाही का?
जर का मित्रांनो आपल्या आपल्या परिसरामध्ये जर जवळील सर्पमित्र साप निघाले, जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा, साप वाचवा, निसर्ग राचा निसर्ग राखा आणि पर्यावरण जपलाव.
फोन केला. अण्णा अण्णा म्हणा.
जर का आपल्या परिसरात अशी काय साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. धन्यवाद. तर सर्वांची वस्तीवरल्यांची सर्वांची भयभीत दूर झालेली आहे आता.
बरोबर. चार किलो असेल.